सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आज मुंबई या ठिकाणी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. तरी सकल मराठा समाज माळशिरस तालुका जिल्हा सोलापूर या तालुक्यातून दोन हजार चार चाकी गाड्या दोन हजार चार चाकी गाड्या दीड हजार दोन चाकी गाड्या आणि इतर वाहनं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याला मुंबईला आम्ही जाणार आहे असं आम्ही माळशिरस तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व समाजाला सांगत आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा कोटी मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन
मराठा आरक्षण.
सगळे राज्यकर्ते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
राज्यकर्ते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
जय जिजाऊ, हर हर
जय शिवराय, महादेव. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्वांना मानाचा जय शिवराय. सकल मराठा समाज माळशिरस तालुका जिल्हा सोलापूर, माळशिरस तालुक्यातील गाव बैठकीचं आयोजन मौजे निमगाव या ठिकाणी आज वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या आणि मीटिंग चालू आहे. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आहे. तर मनोजदादा जरांगे पाटील आपल्या लेकराबाळासाठी आरक्षण मिळण्यासाठी, लेकरांना नोकरी लागण्यासाठी जीवाला बाजी लावून माणूस मरण आलं तरी तो माणूस हटत नाही आपल्या लेकराबाळासाठी. तर मनोजदादा जरांगे पाटील यांना खंबीर साथ देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण आहे, या आमरण उपोषणाला ताकद देण्यासाठी मी आपल्या निमगावकर पाहुणे सर्व पाहुण्यांना मानाचा जय शिवराय. मी मागणी मागतो की माळशिरस तालुक्यातून निमगाव या या ठिकाणून बहुसंख्येनं चार चाकी मोटरसायकल येणार आहे. हे गाव कायम मराठा समाजाच्यासाठी, बहुजन समाजासाठी ताकदीनं पाठीशी असतं. ज्या ज्या अन्याय होतो त्यासाठी देखील ताकदीनं मागं उभं असतं. पण तर माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गरीब घरातला धडाडीचं नेतृत्व आहे. या नेतृत्वाला ताकद देण्याचं काम या निमगावमधून होणार आहे. तर आपण सर्वांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या लढ्यामध्ये सामील व्हा. हे आव्हान मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मी अपंग आहे, खंडाळी गावचा मराठा सेवक आहे आणि माझं आव्हान आहे की सर्वांनी या आणि की निका आपण व्हॉट्सअपला निका फोटो किंवा बघत बसायचं नाही, आलेला मेसेज व्हॉट्सअपला पुढं टाकायचा आणि निक मनोजदादा जरांगे पाटील यांच्यापाशी जायचं, निक फोटो काढून निक मी नेता आहे असं म्हणायचं नाही. मनोजदादा जरांगे पाटील यांचा विचार महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजापर्यंत, मराठा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचंय. एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. मला या अपंग दीनदुबळ्या तुमच्या भावाला निमगाव या गावामध्ये या चावडी बैठकीमध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांना मानाचा जय शिवराय.